नमस्कार, न्यूज 24 Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. नगरपालिका गंगाखेड, जिल्हा परभणी यांनी स्वच्छ शहर करण्याचा घेतला ध्यास. गोदावरी घाटावर नगरपालिका गंगाखेडने उचलले स्वच्छतेचे पाऊल. दक्षिण गंगा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गोदावरी नदीकाठी गंगाखेड शहर वसलेले असून येथे दररोज लातूर, नांदेड, धाराशिव, बीडसह परभणी जिल्ह्यातील भाविक स्नानासाठी येत असतात. तसेच अस्थि विसर्जनासाठी पण येतात आणि याच गोदावरी नदीपात्रात मृत व्यक्तींचे कपडे, अंथरण, पांघरण, निर्माल्य वगैरे टाकाऊ वस्तू टाकतात. यामुळे येथे सतत घाणच घाण दिसून येते. तर सलग 3 वर्षापासून गोदावरी स्वच्छता अभियानचे स्वच्छता दूत साफसफाई करत होते. याचीच दखल घेऊन उपविभागीय अधिकारी श्री जीवनाजी डापकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली नगरपालिकेचे मुख्याधिकारी श्री जयवंतराव सोनवणे सर यांनी स्वच्छता निरीक्षक शिवाजी हजारे यांच्या निगराणीखाली दररोज अस्थि विसर्जन घाटावर स्वच्छतेचे अनमोल कार्य हाती घेतले आहे. पाहुयात काही क्षणचित्रे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला आजच लाईक व सबस्क्राईब करा.
पहिल्यापासून घ्यायचं का?
हां.
आज दिनांक 4/12/2024 रोजीपासून अस्थि विसर्जन घाटावर गंगाखेड नगरपालिकेतर्फे जिवराजी डापकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व मुख्याधिकारी जयंतराव सोनवणे साहेब, नगर परिषद कार्यालय गंगाखेड यांच्या वतीने अस्थि विसर्जन गोदावरी घाटावर आजपासून 3 कर्मचाऱ्याची नेमणूक करण्यात आलेली आहे. त्यामध्ये एक महिला आहे आणि 2 पुरुष आहेत. यांच्या मार्गदर्शनाखाली गंगा गोदावरी स्वच्छता करण्याची अशी नगरपालिकेने ठरवलेली आहे. तरी गंगेवर येणाऱ्या भाविकांनी कपडे गंगेमध्ये टाकू नये ही गंगाखेड नगरपालिकेची सर्वांना कळकळीची विनंती आहे. तसेच शहरातील नागरिकांनासुद्धा विनंती आहे की आपण गोदावरीमध्ये आंघोळ केल्याच्या नंतर कपडे कुणीही गंगेमध्ये टाकू नये.
निर्माल्य
निर्मल्यसुद्धा गोदावरीमध्ये टाकू नये. बाजूला हा हौद तयार केलेले आहे गंगाखेड नगरपालिकेने, त्या हौदामध्ये पूर्ण टाकून द्यावं अशी गंगाखेड नगरपालिकेची कळकळीची विनंती आहे. तरी सर्वांनी गंगाखेड नगरपालिकेला सहकार्य करावे.
इकडे या. हे वागा ते वरचे कपडे लोकांनी काढलेले. हा नाही, ते काढायला फेकून दिले.
घ्यायचेच काय?
हे घे, गोदडा घ्या.
तिला थांब, टाकू नको, फेकू मला तसं. ते जमा कर एका जागेवर सगळे. टाक कुणाचं असू दे,
ते कुणाचा असू, असे कपडे दिसले की घ्यायचे वरी.
करा जमा सगळे.
आणि याचबरोबर आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.